मालगाव रोडवरील पाण्याच्या टाकीजवळ अस्वच्छतेचे साम्राज्य, स्वाभिमानी गुंटेवारी संघर्ष समितीकडून महापालिकेला इशारा. सांगली शहरातील मालगाव रोड, खोतनगर, नुरानी गल्ली, रस्ता क्रमांक तीन येथे महापालिकेने पाणी टाकी बांधलेली आहे. मात्र या पाणी टाकीच्या परिसरात अजिबात स्वच्छता ठेवली जात नाही. पाणी टाकीजवळ ड्रेनेजचे घाण पाणी साचून राहिल्याने परिसरात दुर्गंधी पसरली असून नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. वारंवार तक्रारी करूनही महापालिकेचे अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी गुंटेवारी संघर्ष समितीने जोरदार भूमिका घेतली आहे. महापालिकेने तातडीने उपाययोजना न केल्यास परिसरातील साचलेले घाण पाणी व अस्वच्छतेचा प्रश्न घेऊन थेट महापालिकेच्या केबिनमध्ये आणू असा इशारा देण्यात आला. यावेळी स्वाभिमानी गुंटेवारी संघर्ष समितीचे शहर जिल्हाध्यक्ष माननीय युनुसभाई चाबुकस्वार, सलीम शेख, असलमभाई जाफर यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित गंभीर प्रश्न असूनही महापालिका निष्क्रिय असल्याची भावना व्यक्त होत आहे. यामुळे लवकरच आंदोलन उभारले जाण्याची शक्यता आहे.
मालगाव रोड खोतनगर येथे नुरानी गल्ली या भागात एक पाण्याची टाकी आहे आणि गेल्या कित्येक वेळा महापालिकेला आणि अ, पुरवठा अधिकारी, पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना कॉल करत आहे. काही तिथे ड्रेनेजचं पाणी साचलेलं आहे आणि त्यातच एक पाण्याचा कॉक आहे, म्हणजे जेणेकरून ह्या भागात जे पाणी सप्लाय होतो त्या कॉकमधनं ड्रेनेजचं पाणी जात आहे. काही लोकांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. कुठलाही अधिकारी लक्ष देत नाही आणि ह्या पाण्याच्या टाकीच्या खाली ज्या प्रकारे स्वच्छता पाहिजे ते जरासुद्धा इथं स्वच्छता नाही आहे. त्याचबरोबर इथं रस्त्यावर जे कॉक आहेत ह्या कॉकचं पाणी पूर्ण एकक मोकळ्या प्लॉटमध्ये जाऊन थांबायला आलं आहे आणि त्यावर ढास मच्छर होत असताना तिथल्या लोकांना रोगराई पसरलेली आहे. मग इथं जे कर्मचारी आहेत ह्यांचं लक्ष कुठं आहे? महापालिकेला कॉल केल्यावर महापालिका येतो म्हणून सांगते आणि येत नाही. मग हे दुर्लक्ष होत असताना आम्ही नागरिक म्हणून काय करायचं? तर आज सोमवारी महापालिका आणि पाणी पुरवठाचे अधिकारी येतो म्हणून सांगितलेले होते, म्हणताना आम्ही नऊ वाजल्यापासून थांबलोय, अजून कोणीही आलेले नाहीत. मग आता हे जे कचरा आणि हे पाणी आहे हे महापालिके आता इथं जे पाणी साचलेलं आहे किंवा इथं जे कचरा साचलेला आहे हे कचरा महापालिकेनं किंवा ते ड्रेनेजचं पाणी निचरा न केल्यामुळं हे सगळं पाणी इथले पूर्ण नागरिक घेऊन मी स्वतः त्यांच्याबरोबर पुढून महापालिकेच्या केबिनमध्ये टाकायचा इशारा मी आज इथं थांबून देत आहे.
Hirkani News करिता उपसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.